राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितला आणि टायटल वाचला, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार. सध्याचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. राज्यातील आणि देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला विचारता झालाय की जी सध्याच्या पाऊल खुणांचा विचार केला तर येत्या 90 दिवसात कांद्याचा बाजारभाव रेकॉर्ड प्रस्थापित करताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये येत्या 90 दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, या ठिकाणी हात जोडून तुम्हाला विनंती करतो की आपण लाईक केले, आपण शेअर केले, पण आपण या ठिकाणी सबस्क्राईब केलं नाही. फार मेहनतीनं आपले अश्रू पुसण्यासाठी ही आनंदाची वार्ता घेऊन आलोय. याच्यामुळे जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं आम्हाला जे प्रोत्साहन मिळते त्याच्यामुळं नवीन व्हिडिओ या ठिकाणी बनवण्यासाठी एक उत्साह येतो, ज्याच्यामुळं आपल्या समोर दर्जेदार व्हिडिओ सादर केल्या जात राहतो. तर कांदा, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा काळजाचा ठोका चुकवणारा कांदा, जर कांद्याचा बाजारभाव वाढला तरी देखील सामान्य कास्तकार बांधवांच्या डोळ्यात अश्रूच येतात. आणि जरी कांद्याचा बाजारभाव निच्चांकी स्तरावरती राहिला तरी देखील या ठिकाणी सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या डोळ्यात अश्रूच येतात. स्वयंपाकघरामध्ये आपली भगिनी अथवा आपली आई जर कांदा कट करत असेल तरी देखील डोळ्यात अश्रू येतात. मग या ठिकाणी यंदाच्या वर्षी सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या डोळ्यात अश्रू तर येणारच, पण हे अश्रू या ठिकाणी दुःखाचे असणार नाहीत, तर यंदाच्या वर्षी डोळ्यातील अश्रू हे आनंदाश्रू असतील. आणि तुम्हाला या ठिकाणी गॅरंटीनं सांगतो की कांद्याचा बाजारभाव येत्या 90 दिवसात इतिहास घडवणार, विक्रम घडवणार. पण कशा पद्धतीनं, कारण काही पण या ठिकाणी बोलायचं याला अर्थ नाही. यामागचं सत्य तथ्य यथार्थ वास्तव आज तुमच्या समोर उदाहरणादाखल मांडतो. मग त्याच्यानंतर तुम्ही विचार करा की हे कशा पद्धतीनं घडू शकतंय आणि कमेंट सेक्शन ओपन आहे, तुम्ही कमेंट्स करू शकता. तर बघा मित्रांनो, प्रथम सद्यस्थिती बघणं गरजेचं आहे. मेचा महिना आला. मेच्या महिन्यामध्ये दरवर्षी आपण बघतो की रणरंत ऊन असते, वनवा जणू काही पेटलाय असं असते ना. अशाच उन्हामध्ये यंदाच्या वर्षी माझ्या कास्तकार बांधवांनी कांदा काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलं होतं. हा होता उन्हाळी कांदा, हा होता साठवणुकीचा कांदा. पण झालं काय, जसा या ठिकाणी आपण म्हणतो की आपण बेसावध असताना या ठिकाणी कुणीतरी आपल्यावरती हल्ला करावा त्या पद्धतीनं माझ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचं झाला. तो बेसावध होता, त्याला माहिती नव्हतं की मेच्या असणाऱ्या मध्यावरती जेव्हा रणरंत ऊन आहे त्या परिस्थितीमध्ये धोधो पाऊस कोसळेल. आणि असं झालं मित्रांनो, आणि उभा असणारा कांदा त्या ठिकाणी खराब झाला, गुणवत्ता ढासळली, कांदा नासला. बरं, एवढ्यावरती नाही हो थांबलं. त्यानंतर काय झाला, कास्तकार बांधवांनी हा विचार केला होता की बाबा मी कांदा झाडाखाली ठेवतो, आज संध्याकाळी तर या ठिकाणी गाडीची भरती होणार नाही, उद्या किंवा परवा या ठिकाणी एकत्र कांदा घेऊन घरी जाईल. अहो, परंतु निसर्गाने एवढी संधी दिलीच नाही. त्या ठिकाणी धोधो पाऊस कोसळला. महाराष्ट्र काय, मध्य प्रदेश काय, गुजरात काय, कर्नाटक काय, तेलंगणा काय, इथं काय झालं, जो कांदा फक्त घरी नेऊन टाकायचा होता, घरी नेऊन ठेवायचा होता, त्याचा साठा करायचा होता, त्या असणाऱ्या गोल गुटगुटीत कांद्यावरती सुद्धा पावसाचा अटॅक झाला. आणि तुम्हाला माहित आहे की कांदा एवढा संवेदनशील असतो, त्याला पाण्याचा स्पर्श जरी झाला तरी तो नासतो आणि एक कांदा नासला तर इतर कांद्यांना नासवतो. हा मुद्दा लक्षात घ्या. तर इथं झालं कसं लक्षात घ्या की एकतर जो कांदा जमिनीत होता तो सुद्धा खराब झाला, जो कांदा वर काढला तो सुद्धा कांदा खराब झाला. आणि आपण बघितलं की 15 मे पासून बाजारामध्ये कांद्याची आवक म्हणजे पुरवठा हा मोठ्या प्रमाणात वाढला. पण तो कोणता कांदा होता, तर तो होता कमी गुणवत्तेचा कांदा. याच्यामुळे झालं कसं लक्षात घ्या की हा कमी गुणवत्तेचा कांदा जसजसा बाजारात आला तसतसा त्याचा दबाव चांगल्या कांद्यावरती झाला. कारण ठीक आहे, रेट कमी होता पण तात्काळ कमी भावात मिळतोय म्हणून चांगल्या कांद्याच्या ऐवजी हा कमी क्वालिटीचा कांदा खरेदी करण्यात आला. आज आपण एक महिना सुद्धा ओलांडला नाही. आणि आता तुम्हाला सांगतो, की हा जो कमी क्वालिटीचा कांदा आहे ते येणं कमी झालंय आणि तुम्हाला सांगतो चांगल्या क्वालिटीचा कांदा फार कमी शिल्लक आहे. याच्यामुळे कांद्याचं भविष्य कसं आहे तुम्हाला लक्षात यायला हवं. तुम्हाला माहिती आहे की मागणी चांगली आणि पुरवठा कमी तर त्या वस्तूचा भाव 100% वाढतो. हे असं 100% कांद्याबाबतीत होणार आहे याबद्दल साशंकता नाही आणि अजिबात दुमत नाही. तर हे पहिलं सर्वात महत्त्वाचं कारण की देशात चांगल्या क्वालिटीचा कांदा ऑलरेडी आता कमी आहे आणि इथून आपल्याला जवळपास दिवाळीपर्यंत सगळं काही ॲडजस्ट करायचे, बरोबर आहे. म्हणजे इथून पुढे दिवाळीपर्यंतचा विचार केला तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर म्हणजे 4 महिने. आणि तुम्हाला खात्रीनं सांगतो 4 महिन्यापर्यंत हा कांदा जो आहे तो साठवणुकीचा जो असणार आहे तर याचा साठा आपल्याला 4 महिने पुरणार नाही. म्हणजे कांद्याचा बाजारभाव वाढल्याशिवाय राहणार नाही. हा प्रश्न येईल की बुवा किती वाढणार, तर त्याचंही उत्तर तुम्हाला देतो. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की भारत हा देश जगातील सर्वात मोठा कांदा उत्पादक, कांदा वापरकर्ता व कांदा निर्यातक देश आहे. पण याच्याबरोबर जगातील दुसऱ्या क्रमांकाचा कांदा उत्पादक व कांद्याचा निर्यातक देश कोणता आहे तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण पाकिस्तान आहे. कोणत्या तरी गोष्टीमध्ये त्यांचा क्रमांक आहे पहिल्या 2-3 मध्ये, तो कांदा उत्पादनामध्ये. आता झालंय कसं, इंडस वॉटर ट्रिटी म्हणजे आपल्याला माहिती आहे की पहलगावला जो हल्ला झाला त्यानंतर ऑपरेशन सिंदूर लॉन्च झालं, बऱ्या काही गोष्टी या ठिकाणी झाल्या. तर त्याच्यामध्ये फक्त महत्त्वाचा मुद्दा काय कांद्याबाबतीत की बाबा इंडस वॉटर ट्रिटी रद्द केली. आता इंडस वॉटर ट्रिटी म्हणजे काय की 1960 पासून जो सिंधू जल करार होता की ज्याच्या मार्फत ज्या हिमालयातल्या नद्या येतात तर त्या नद्यांचं पाणी आपण पाकिस्तानला देत होतो. आता झाले कसं याच्यामध्ये दोन गोष्टी, भारतानं इंडस वॉटर ट्रिटी म्हणजे सिंधू जल करार हा त्या ठिकाणी रद्दबातल केला मोदी सरकारने आणि जो काही धरणामध्ये 1960 पासूनचा गाळ होता तो काढलाय, म्हणजे धरणाची कॅपॅसिटी वाढली आणि सगळं पाणी आपल्याकडे यूज करायला त्या ठिकाणी स्टार्ट केले. आता याच्यामुळे काय होणार की उन्हाळ्यामध्ये त्यांना पाण्याची कमतरता पडली पंजाब आणि सिंध प्रांतामध्ये आणि तिथं जे उन्हाळी कांद्याचं पीक होतं ते त्या ठिकाणी अडचणीत आले. आणि याच्यामुळे लक्षात घ्या की एक तर त्याला पाणी न मिळाल्यामुळं काय की ते अगोदरच काढणीसाठी तयार झालं आणि असं अगोदर काढणीसाठी आलेलं कांद्याचं पीक हे बाजारामध्ये आणलं तर भाव मिळत नाही, कारण याची साठवणूक क्षमता किंवा टिकण्याची क्षमता अत्यल्प असते. आणि महत्त्वाचा मुद्दा की असा कांदा निर्यात करता येत नाही, म्हणजे पाकिस्तान जगाला कांदा निर्यात करू शकणार आहे का इथून पुढे? तर करू शकणार नाही, कारण क्वालिटीचा कांदाच नाही ना, हा प्रॉब्लेम आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की तिथं पण पावसाळी कांदा घेतला जातो, यंदा पण त्या ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून पावसाळी कांदा तिथेही होणार नाही. म्हणजे इथून पुढे 8 ते 10 महिने तरी पाकिस्तान जो आहे तो कांद्याची निर्यात करू शकणार नाही. म्हणजे भारताला काय आता रान मोकळे. पण भारताचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगितला की भारतात सुद्धा उत्पादन कमी आहे.
आणि चांगल्या क्वालिटीचा कांदा तर ऑलरेडी कमी आहे. आता बांगलादेश काय म्हणतोय, रिक्वेस्ट करायला बुवा आमचा कांदा संपला, आम्हाला दिवाळीपर्यंत तुमच्याशिवाय काही कोणाचा आधार नाहीये, तेवढं करा, आम्हाला कांदा द्या. आणि तिथले लोक शौकीन आहेत, त्याला कांदा लागतोच. आता तिथं माहिती आहे तुम्हाला काय खाल्ले जाते, तिथं चिकन मटन बिर्याणी प्रोडक्ट खातात आणि त्याला कांद्याशिवाय पर्याय नाही. मुद्दा इथं मुख्य काय की त्यांचा कांदा हा आता संपलाय. आता त्यांना भारताकडून कांदा आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही. म्हणजे पाकिस्तानचा कांदा मार्केटमध्ये येणार नाही, बांगलादेशला मार्केटमधला कांदा घेतल्याशिवाय गत्यंतर नाही आणि भारताकडे चांगल्या क्वालिटीचा कांदा कमी. ही असणारे हे त्रिकूट तुम्ही समजून घ्या. शेजारी आहे, द्यावा तर लागेल आणि आपण कुठं फुकट भाव द्यायलो, आपण जास्तच भावात देणार. आता याच्या परिस्थितीमध्ये कसं आहे की भारत बांगलादेशला कांदा निर्यात करणार याची दोन कारणं आहेत. तर शेजारी आहे, दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय की आपल्याला वाहतुकीचा खर्च अजिबात लागत नाही. पण तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की जर कांदा भारतात जात असेल 40ला तर तिथं विकणार आपण 60ला 70ला, म्हणजे आपलं तिथं नुकसान होणार का? अजिबात नाही. आणि या घडामोडीमध्ये भारतातून जर बांगलादेशला कांदा मोठ्या प्रमाणात गेला समजा, तर भारतामध्ये चांगल्या क्वालिटीची आणखीन काय होणार, या ठिकाणी कांद्याची कमतरता होणार. ऑलरेडी कांदा कमी, त्याच्यातही आपण शेजाऱ्याला द्यालो तर चांगल्या भावात द्यालो, ते मुद्दा सोडून द्या. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा प्रॉब्लेम काय की कांद्याची गुणवत्ता ही त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या कांद्याची त्या ठिकाणी गुणवत्ता असणारा कांदा कमी आहे, ह्यांना पण चाललाय, पाकिस्तानचा कांदा येईना झालाय. तर अशा परिस्थितीमध्ये कांदा जो आपल्याला लागतो तो कांदा सुद्धा फक्त 30-40% शिल्लक राहणार. आता याच्यात पुन्हा काय प्रॉब्लेम आहे की आता कोणत्याही सरकारला माहिती कांद्याचा बाजारभाव भडकला तर त्या बातम्या होतात, त्या बातम्या झाल्या की सरकार कोसळू शकते. दिवाळीनंतर बिहारमध्ये निवडणूक आहेत, मग अशा परिस्थितीत सरकार जोखीम घेऊ शकत नाही. बरं, सरकार जोखीम घेणार नाही म्हटलं तर दोन करू शकते सरकार. एक तर बाहेरील देशातून आयात करील, पण अहो बाहेरच्या देशातून आयात करायला कोणाकडे कांदाच नाही, हा मुद्दा इथं संपला. आता दुसरा मुद्दा आहे की सरकार काय करेल मग की या ठिकाणी आपल्या देशातल्या देशात कांदा खरेदी करेल. कारण सरकार भाव कधी कमी करू शकते कांद्याचा, जेव्हा सरकारकडे कांदा असणार आहे. सरकारकडे कांदा कधी येणार तर सरकारनं खरेदी केल्यावर. म्हणजे समजा असं गृहीत धरू की सरकारनं 1 जुलैपासून कांदा खरेदी केला चांगल्या क्वालिटी, कारण चांगल्या क्वालिटीशिवाय कांदा साठवता येत नाही. आता सरकारनं कांदा हा या ठिकाणी जुलै महिन्यात खरेदी केला समजा, आणि तोच कांदा सप्टेंबर महिन्यात बाजारभाव वाढल्यावर जर मार्केटमध्ये आणला तर त्या ठिकाणी सरकारला वाटते की बाजारभाव कमी होतील. पण हा पण मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे की सरकारनं जुलै महिन्यात जर कांदा खरेदी केला तर जुलै महिन्यात सरकार कांदा खरेदी करायले, जुलै महिन्यात बांगलादेशला निर्यात व्हायली, तर मग अशा परिस्थितीत जो भाव ऑगस्ट सप्टेंबरमध्ये येणार आहे तो भाव तर जुलैच्या एंडिंग पर्यंत मिळणार. कारण असं खाल्लं काय आणि तसं खाल्लं काय ते सेमच व्हायले. मग अशा परिस्थितीमध्ये ताटातलं वाटीत काय आणि वाटीतलं ताटात काय, सरकार काय बाहेरून आणणार नाही, आपल्याच देशातला खरेदी करणार, आपल्याच देशात विकणार पुन्हा. म्हणून सरकारच्या खरेदीचं नुकसान आपल्याला अजिबात होणार नाही, होणार तो फायदा.
म्हणून हा जो महिना आहे जूनचा, याच्या एंडिंग पर्यंत कांदा आपल्याला 2500 ते 2800 पर्यंत जाताना दिसू शकतो. पण गेम चेंजिंग महिना आहे ऑगस्टचा. ऑगस्ट महिन्यामध्ये असणारा शिल्लक साठा अत्यंत कमी होणार आहे आणि तेव्हा जर कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला 4 ते 4,500 पर्यंत जाताना दिसला आणि येत्या 90 दिवसात सुरुवातीला तर कांदा 5,000 होणार याबद्दल दुमत नाही, पण त्याच्यानंतरचा जर विचार केला तर यंदाच्या वर्षी कांदा हा 10,000 पर्यंत पोहोचू शकतो असं जाणकारांचं मत आहे. सरकार काही पण प्रयत्न करून तो त्या ठिकाणी पोहोचू देऊ शकणार नाही, कारण सरकारला बिहारच्या निवडणुका आहेत आणि एवढी महागाई परवडत नाही. याच्यात सरकारनं जर काही केलं तर कांदा 5-7 हजारात राहील, पण सरकारनं जर या ठिकाणी फ्री हँड दिला, तुम्हाला सांगतोय त्या 90 दिवसात कांदा 10,000 पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. म्हणून आपण आपल्यापाशी ठेवलेला कांदा हा कांदा राहिला नाही, आता हा कांदा या ठिकाणी रूपांतरित झाला हिऱ्यामध्ये, सोन्यामध्ये. म्हणून या आपल्या असणाऱ्या सोन्याला, बबड्याला, पिल्ल्याला मस्त जपून ठेवा, कारण कांद्याचा बाजारभाव येत्या 90 दिवसामध्ये जबरदस्त रेकॉर्ड त्या ठिकाणी इतिहास घडवत पुढे जाणार आहे. आणि यंदाच्या वर्षी तुमच्या डोळ्यात अश्रू येणार, पण दरवर्षीसारखे नाही, तर हे अश्रू आनंदाचे असणार आहेत कास्तकार बांधवांनो. म्हणून कांदा अजिबात जून आणि जुलै महिन्यात विक्री करू नका. 15 ऑगस्ट नंतर विक्रीस आणा. तुम्हाला कांद्याचा भाव सुरुवातीला 5,000 आणि त्यानंतर तुमच्या इच्छेप्रमाणे 100% प्राप्त होणार. तर ही संपूर्ण माहिती, हा संपूर्ण व्हिडिओ समर्पित होता तुमच्यासाठी, तुमच्या आनंदासाठी. मला वाटते व्हिडिओ आवडलाय, जरूर लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंकला शेअर करा. आणि तुमचं सबस्क्राईब नेहमी राहते, आज पण राहिले, कारण मला माहिती तुम्ही मन लावून व्हिडिओ बघू लागलात, त्याच्यामुळे तुमचं राहिलं असणार. कोणालाच वाटत नाही की करू नये, पण ते अनावधान राहते. तर या ठिकाणी कास्तकार बांधवांनो आपला भाऊ समजून या ठिकाणी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे तुम्ही करून घ्याल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या उजव्या साईडला खालच्या बाजूस या दिसणाऱ्या या ठिकाणी सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो सतत. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला आवडता मित्र उदय लाड माझी शेती आवडते युट्यूब चॅनलवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे, शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून या ठिकाणी आभार.